लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक सेवानिवृत्त व्यक्तिमत्व आहे, ज्यांना प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहेत.
जय गुरु.
त्यासोबतच श्री संत गजानन महाराज यांचे सुद्धा साक्षात्कार त्यांच्या आयुष्यात घडलेले आहे. तर दादा जय गुरु. जय गुरु,
जय गुरु.
जय गुरु,
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
उमेश अमृत हरणखेडे,
मूळचे राहणारे, हल्ली मुक्काम,
पाचेगाव, हल्ली मुक्काम bank of India colony, Wardha.
आणि तुमचं तुमच्या आयुष्यामध्ये प्रोफेशन बाय प्रोफेशन म्हणजे कोणतं काम करत होते तुम्ही?
मी पोलीस विभागात पोलीस कॉन्स्टेबल ते पी एस आयपर्यंत नोकरी केली आणि सन बावीसमध्ये सेवानिवृत्त झालो.
अच्छा. तर तुमच्या संपूर्ण जीवन प्रवासामध्ये श्री समर्थ लहानुजी महाराज आणि विदर्भाचे आद्य दैवत श्री संत गजानन महाराज यांचा काय समावेश आहे तुमच्या जीवनामध्ये, याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
माझे वडील तसे लहानपणापासूनच म्हणजे घरी गजानन महाराजचा ग्रंथ वगैरे वाचायचे आणि त्यांच्यासोबत आम्ही लहानपणी म्हणजे जेव्हा आम्हाला समजत नव्हतं तेव्हासुद्धा दर्शना वगैरे म्हणजे आईवडिलासोबत जात होतो.
हो हो
एकदा मी चौथीत असताना पोळ्याच्या पहिल्या दिवशी मी टिनावरून पडलो होतो.
हो
मोठा गोटा यवतमाळला असताना शिकायला, तर मोठा गोटा माझ्या छातीच्या बाजूला खाली पडला.
हो
वाचल्यानंतर माझे वडील आणि आमचे एक काका, मानलेले गावातले काका पाचेगावरून, त्यांनी मला शेगावला मग ते सर्व आटोपल्यावर दर्शनाला नेलं.
हो
जसं आम्ही दुपारच्या वेळी तीन वाजता ट्रेनमधून उतरलो आणि पायी पायी शेगावला जात होतो लहानपणी चौथीत असताना, हे माझे वडील आणि माझे ते मानलेले काका मनोहर दिळे हे समोर होते.
हो
एक व्यक्ती आली, असेच म्हणजे सावळासा चेहरा आणि पांढरं पांढरं शर्ट घालून त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि त्यांनी सामग्री करा, सामग्री करा, डोक्यावर हात ठेवून सामग्री करा हा शब्द वापरला. आणि मी मग माझ्या काकाजी काकाजी आवाज दिला वडिलांना का हा माणसाने माझ्या डोक्यावर हात ठेवला, तर ती व्यक्ती अदृश्य झाली. ह्या दोघांनाही दिसलीच नाही.
असं
हो. आणि ते म्हणे गजानन महाराजांना गजानन महाराजांना त्यांनी, मी तेव्हा लहान होतो, गजानन महाराजांना आशीर्वाद दिला, दर्शन दर्शन दिलं.
हो हो हा हा त्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन दिलं असं.
बरं, लहानुजी बाबांना तुम्ही प्रत्यक्ष पाहिलाय का?
लहानुजी बाबांना मी प्रत्यक्षात म्हणजे त्याही म्हणजे ह्या घटनेच्या पहिलेच पाहिलं.
हो.
दुपारच्या तीन वाजताच्या वेळेस महाराज जे नेहमीचा फोटो आहे त्यांचा खुर्चीवर पाय टाकून, हो हां फोटो पाय टाकून बसलेल्या अवस्थेत महाराज महाराजाचं मी दर्शन घेतलं.
हो, पटवा घेतलेला. हो. हो.
ती ती फोटोतली मूर्ती सेम मी तेव्हा लहानपणीच पाहिली. आणि ते म्हणजे नॉर्मली नॉर्मली बोलत असायचे. म्हणजे त्यांना असं म्हणजे लहानुजी महाराज म्हणजे असं म्हणजे इतके फेमस होतील किंवा लहानुजी महाराज इतके मोठे संत होतील म्हणजे काहीतरी तेव्हा माझ्या लहान याच्यात फक्त काहीतरी महाराज आहे बा ते, म्हणून मी त्यांचं प्रत्यक्षात दर्शन घेतलं.
हो. हो. हो.
त्यावेळी माझे मोठे वडील बाजीरावजी हरणखेडेसुद्धा तिथे होते, आमचे माझे आई वडील सर्वच गावातले लोक होते. दर्शन घेताना त्यांनी माझ्या पाठीवर थाप ठेवली.
लहानुजी बाबांनी म्हणजे तुमच्या जीवन प्रवासामध्ये त्यांनी एक प्रकारचा आशीर्वादच दिला.
हो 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 हो
तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौ रोशनी Umesh Harankhede.
तुम्ही काय करत आहेत सध्या?
मी सध्या आरोग्य डिपार्टमेंटला इन्चार्ज म्हणून काम करत आहे. आणि माझ्यावर जेवढे काही कधीकधी जे काही वाईट प्रसंग आले, मी पण गजानन महाराजांची भक्त आहे किंवा मा माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक हे आहे, श्रद्धा आहे.
हो. भक्त आहे. हो. श्रद्धा. हो.
जेव्हा केव्हा कधी वाईट प्रसंग किंवा आपण मानसिकरित्या कमजोर होतो तेव्हा मी त्यांची आराधना करते.
हो.
तर मला त्यातून समाधान होते आणि माझं जे काही ते अडलेलं काम असते ते पण पूर्ण होते.
हो. आणि श्री संत लहानुजी बाबांचं जे मूळ गाव आहे, जन्मस्थान, आणि तुमचं माहेर हे सुद्धा एकच ठिकाण, मंगरूळ दस्तगीर.
हां. हां. हां.
हल्ली तुमच्या मंगरूळ दस्तगीरला परमहंस श्री शंकर महाराज पिंपळखुटा यांनी जन्म ठिकाणाची ती जागा खरेदी करून स्वतः त्या ठिकाणी लोकसह काही लोकसहभागातून तिथे भव्य दिव्य असं एक स्मा मंदिर उभारलेलं आहे, ज्या मंदिरामध्ये संत लहानुजी बाबांची मूर्ती, त्यांच्या आईची आणि वडिलांची म्हणजे अभिमानजी, स्वर्गीय अभिमानजी आणि भीमाबाई
हां. हां. मंदिर उभारलेलं आहे.
हो हो.
यांची मूर्ती आणि शंकरगीर अवतारातली एक अतिशय सुंदर अशी मूर्ती त्या मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जे काही तुमच्या जीवन प्रवासामध्ये प्रसंग घडले आले, एखादा आणखी कोणता प्रसंग आठवत असेल तर सांगा.
प्रसंग म्हणजे बस इतक्यात म्हणजे म्हणजे डायरेक्टली दर्शनच भेटलं महाराजाचं.
हो हो. दोन दोन प्रसंग म्हणजे काय झालं की श्री संत आडकोजी महाराज जे आहेत ते आहे लहानुजी बाबांचे गुरु, आणि शिर्डीचा बंधू माझा म्हणे आडकोजी, तुझा भाऊ सेगावात नांदतो अजी, जे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलं त्यामध्ये स्पष्ट उल्लेखच आहे की हे सात गुरुबंधू आहेत आणि गजानन महाराज आणि आडकोजी महाराज गुरुबंधूच, त्या प्रकारेच आडकोजी महाराजांचे शिष्य जसे लहानुजी महाराज आहेत, तसेच गजानन महाराजांचे सुद्धा शिष्य लहानुजी महाराज असा कनेक्शन तयार होते.
हो, दोन दोन प्रसंगात. हो. हम्म. हां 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 हां. हम्म. लहान हां हां
तर तुम्हाला प्रत्यक्षात गुरु आणि शिष्य दोघांचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यामध्ये लाभलेले आहेत.
हां
तर तुम्ही तुमच्या जीवन प्रवासातले जे काही प्रसंग घडले, साक्षात्कार घडले बाबाजीचे, त्याबद्दल जी माहिती सांगितली त्याकरिता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय गुरु आज की जय.